नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण राज्यातील लाडक्या बहिणी त्याचबरोबर नमो शेतकरी यांचा निधी आता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मंडळी, महाराष्ट्रात नवं सरकार स्थापन झाल्यावर नवे मंत्रिमंडळ अस्तित्वात येणार आहे. शासनाने आपल्या जाहीरनाम्यामध्ये विविध योजनेची घोषणा देखील केली होती. त्या योजनेची अंमलबजावणी पुन्हा सुरू होणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनेचा लाभ नागरिकांना मिळतो. केंद्र सरकारचा पी एम किसान सन्मान योजना तसेच महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्या तीन योजना महत्त्वाच्या आहेत. आता या योजनेद्वारे थेट खात्यामध्ये पैसे पाठवले जातात. डिसेंबर महिन्यात ह्या योजनेचा लाभ दिला जाऊ शकतो. पी एम किसान योजनेचा एकोणावीसावा हप्ता, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता देखील डिसेंबर महिन्यात जारी केला जाऊ शकतो. या तिन्ही योजनेचा लाभ आता ज्या कुटुंबात त्या कुटुंबाला डिसेंबर महिन्यात सहा हजार शंभर रुपये मिळू शकणार आहेत. तर मंडळी, आता सहा हजार शंभर रुपये कसे मिळणार आहे? तर केंद्र सरकारमार्फत देशातील पात्र शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान योजनेद्वारे तीन हप्त्यात एका वर्षामध्ये सहा हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांना अठरा हप्त्याची रक्कम मिळाली आहे, पण पी एम किसान सन्मान योजनेचा एकोणावीसावा हप्ता मिळू शकतो. ते शेतकऱ्यांना दोन हजार रुपये पण मिळणार आहे. याशिवाय राज्य सरकारने केंद्राच्या योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली होती. आता त्या योजनेतून यापूर्वी शेतकऱ्यांना पाच हप्त्यामध्ये रक्कम देण्यात आली आहे. आता डिसेंबर महिन्यात ह्या योजनेचा सहावा हप्ता मिळाल्यास देखील दोन हजार रुपये असे एकूण शेतकऱ्यांना किंवा महिलेला चार हजार रुपये मिळतील. याशिवाय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजेच लाभार्थी महिला असल्यास त्या महायुतीतील आदेशाप्रमाणे एक हजार पाचशे रुपयामधून आता सहाशे रुपयाची वाढ केल्यास त्यांना दोन हजार शंभर रुपये मिळतील. असे एकूण सहा हजार शंभर रुपये लाभार्थी कुटुंबाला किंवा शेतकरी महिलेला सहा हजार शंभर रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत आता होणारी वाढ कशा प्रकारे असणार आहे? तर महाराष्ट्र शासनाने जुलै महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेनुसार पात्र महिलांच्या खात्यात दरमहा दीड हजार रुपये पाठवले जातात. महायुतीने निवडणुकीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. त्यामध्ये लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्याचे आश्वासन दिले होते. ते आश्वासन महायुती सरकारने पाळल्यास महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिलांना दरमहा आता एकवीसशे रुपये द्यावे लागणार आहे. दरम्यान या योजनेशिवाय राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून युवकांना प्रशिक्षण देण्यासाठी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये, I T I आणि पदवी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना आठ हजार रुपये, तर पदवीधर असलेल्या उमेदवारांना सहा महिन्याचं प्रशिक्षण कालावधीसाठी दहा हजार रुपये दिले जाणार आहेत अशी पण घोषणा केली होती. तर म्हणजे अशा प्रकारे आता डिसेंबर महिन्यात माझी लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर नमो शेतकरी योजना असेल आणि हे शेतकऱ्यांना आता याचा लवकरच फायदा देखील होणार आहे. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.